क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती यंदा डीजेमुक्त होणार असल्याचं महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव समितीनं सांगितलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचं कार्य जनमानसात पोहोचवण्यासाठी त्यांच्या विविध पुस्तकांचं वाचन करण्यात येणार आहे. आठ एप्रिलपासून हा जन्मोत्सव सोहळा सुरू होणार असून अकरा एप्रिलला संध्याकाळी Buldhana शहरामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
महात्मा उत्सव समितीच्या वतीने आम्ही नऊ तारखेला महिला जागर हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही महात्मा फुले यांनी ज्या अनिष्ट रूढी प्र प्रथा परंपरावर जो आळा घातला होता त्या संदर्भातच आम्ही काही परफॉर्मन्स, काही नाटिका वगैरे सादर करणार आहोत. आणि महिलांसाठी खास करून डॉक्टर अश्विनी जाधव मॅडम यांचं आम्ही आरोग्यावर त्यांचं भाषण ठेवलेलं आहे की महिलांनी आजकाल जी महिलांना ज्या त्रास होत आहे आरोग्य संदर्भात, त्या संदर्भात ते बोलणार आहेत. आणि त्यानंतर विविध स्पर्धा महिलांसाठी ठेवलेल्या आहे, त्यामध्ये महात्मा फुले यांचे जे विचार आहेत ते विचार महिलांपर्यंत कसे पोहोचले पाहिजे त्यासाठी आम्ही काही प्रश्नमंजुषा ठेवलेल्या आहे, विविध खेळ ठेवलेले आहे आणि प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही असे कार्यक्रम ठेवले आहेत की मी सर्व महिलांना मी सांगू इच्छिते की सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा म्हणजे आस्वाद घ्यावा आणि सर्व जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाचा सहभाग नोंदवावा असं सर्व महिलांना सांगते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस ही नाचून नव्हे तर वाचून साजरी करणार आहे. महात्मा फुलेंच्या चरित्रावर जे पुस्तक असतील त्यांचं वाचन करणार आहे, त्या संदर्भात लोकांना प्रबोधन करणार आहे. या समितीच्या वतीने सर्वात मोठं एक महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. त्या आरोग्य शिबिरात आम्ही आयुष्यमान कार्ड सुद्धा वाटप करणार आहोत, ते सुद्धा करणार आहोत. सोबतच महिला जागरण कार्यक्रम सुद्धा आम्ही ठेवला आहे. सावित्रीबाईंच्या विचारावर हा महिला जागरण कार्यक्रम ठेवला आहे. त्यावर वीस विचार महिला भाष्य करणार आहोत. आम्ही शोभायात्रा काढणार आहोत अकरा एप्रिल रोजी. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग इथून ही शोभायात्रा निघणार आहे. ही यात्रा गांधी चौका येथे समारोप होणार आहे. या यात्रेतही आम्ही नाचणार नाही तर डीजे मुक्तही जाणार आहे. याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराज जयंती समितीने जी ज्या पद्धतीने डीजे मुक्त जयंती साजरी केली त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा डीजे मुक्त जयंती साजरी करणार आहोत.